तुमचं काम एवढं आहेच म्हणजे दिसतंय आता आणि बरेच पुरस्कार आहेत.
खूप लोकांना वाटतं की फोटोग्राफीमध्ये खूप इन्कम आहे, लाखो करोडो रुपये कमवतात. वाईल्ड लाईफमध्ये स्पेशली इन्कम काही नाही, जे कमवलं आहे ते गमवणं आहे. कुठलंही तुमचं एक इन्कम सोर्स असली, तुम्ही तुमच्या कलामध्ये इंटरेस्ट करून नवीन नवीन एक्सपेरिमेंट करू शकतात. Wildlife photography it's very expensive hobby, कारण मी जसं करत होतो, माझं पॉकेट मनी गोळा करून करत होतो. तर माझ्या मते प्रत्येकाने आपलं एक इन्कम सोर्स असलं तर आपली हॉबी मेंटेन केली, त्याचं तुम्हाला बेनिफिट असं आहे की तुमची जी कला आहे तुमच्या त्या कामामध्ये दिसते. आता माझं पुस्तक वाईल्डस्केप नावाचं पुस्तक मुकेशजी अंबानी यांच्या हातून झालं होतं आणि त्या कार्यक्रमाला 180 श्रीमंत लोक होते.
अरे वा. वा.
आता हे नुसते श्रीमंत नाही आहेत, कारण प्रत्येकाकडे एक आर्ट आहे. जसं उद्धवजी ठाकरे आहे, ते फोटोग्राफी करतात. नीताजी अंबानी आहे, यांना पेंटिंगची हॉबी आहे. रतनलालजी पास आउट जे आपले एक्सपायर झाले. प्रत्येक मोठ्या माणसाकडे एक कला आहे आणि त्याच्यामुळे ते लोक मोठे झालेले. आपला फार गैरसमज आहे की यांच्याकडे पैसा आहे, हे आहे, पण त्यांच्याकडे ती एक कला असल्यामुळे, तर त्याच्यामुळे प्रत्येकाने आपला एक गुण कलेचा घेतला तर डेफिनेटली तुम्ही तुमची इम्प्रुव्हमेंट करू शकता.